माझे नाव अक्षय नारखेडे आहे. मी नांदुरा, बुलढाणा डिस्ट्रिक्टमधून नांदुरा इथून बिलॉंग करतो आणि माझ्या फर्मचे name Anand hardware and electric असे आहे आणि मी 2016ला इथं जॉईन झालो. पॅडक्रॉपची डीलरशिप म्हणता येईल तर 1990पासून वडील काम करत आहे त्यामध्ये. बट 2005 नंतर जेव्हा भरपूर प्रोडक्ट त्यांनी लॉन्च केले, त्याच्यानंतर तो सेल होता, तर तुम्हाला असं म्हणता येईल त्यामध्ये की पहिले सेल बेरीजमध्ये होता, पॅडक्रॉपचं काम घेतल्यानंतर सेल गुणाकारमध्ये झाला. जसं पॅडक्रॉपचा डबल बुलचा पहिले असं होतं की 20 पंप बोलवतानाही आम्ही खूप विचार करायचो. आज 1000 पंप बोलवताना विचार होत नाही, कारण की त्यांची क्वालिटी, ब्रँड असा जो मेंटेन केलेला आहे, त्यामधली खास करून 12-14ची लीड ॲसिडची बॅटरी ही खूप त्यांनी मेंटेन केलेली आहे. त्या हिशोबाने लोकांचा कल त्याच्यावर आहे. लोक आता नावाने मागतात की पॅडक्रॉपची बॅटरी द्या. इतरांच्या तुलनेत म्हटलं तर असं म्हणता येईल की पॅडक्रॉपचा कोणी हात पकडू शकत नाही. दुसरं महत्त्वाचं म्हटलं तर यांनी जी प्रत्येक प्रोडक्टमध्ये जी आतमधली इनबिल्ट जी त्यांची सिस्टम आहे, जसं म्हणता येईल बॅटरी म्हणता येईल, मोटर म्हणता येईल, ही एकदम अव्वल दर्जाची मेंटेन केलेली आहे. म्हणजे तुम्ही असं म्हणू शकता, एक छोट्यातल्या छोटा पार्टपासून मोठ्यातल्या मोठ्या पंपाची टाकीपर्यंतही त्यांनी ती क्वालिटी खूप चांगली मेंटेन केलेली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचा त्याच्यावर खूप चांगला विश्वास आहे. त्यामुळे त्यांचा एकदम विक्री खूप चांगली होत आहे. कस्टमर आज कोणती वस्तू घेऊन गेला पॅडक्रॉपची, तर आपण त्याच्या ओपिनियन सेकंड डे एक्सपेक्ट नाही करू शकत. किमान एका वर्षानंतरही अनुभव आहे तो नंबर वनच आहे. त्यानंतरच प्रत्येक प्रोडक्ट, जो काही कंपन्यांनी प्रोडक्ट नवीन लॉन्च केले तर तो आज विकल्यानंतर लगेच दुसऱ्या दिवशी त्याचा अनुभव आला नाही, तर एका वर्षाने 2 वर्षाने त्याचे अनुभव खूप चांगले आले, त्यानंतर त्या प्रोडक्टची डिमांड वाढली. पॅडक्रॉपचा एक डबल बुल म्हणून एक बॅटरी पंप आहे. जेव्हा आम्ही 2017पासून विकणे चालू केला होता, जेव्हा कंपनीने तो लॉन्च केला, मग त्या 17 नंतर त्याला 18मध्ये आणखी त्यांनी बदल केला, 19मध्ये दरवर्षी काही ना काही त्यामध्ये बदल येत गेले. जेव्हा 17मध्ये आम्ही सुरुवात केली होती तर 10 ते 15 पंपापासून सुरुवात केली होती. आज 2024मध्ये आजच्या रेडी टू स्टॉकमध्ये आमची 1000 पंपांची माझी एकट्याची बुकिंग आहे. सीडरचा अनुभव म्हटलं तर 2020 सालीपासून त्यांनी लॉन्च केले. 2020मध्ये मी स्वतः 5 सीडर घेतले होते, नंतर 21मध्येही घेतले. सीडर खूप छान आहे. जे बाकी कंपन्याच्या तुलनेमध्ये सीडरची क्वालिटी नंबर 1 आहे आणि सीडरसोबत मिळालेली ॲसेसरीही बाकी कंपनीच्या तुलनेमध्ये भरपूर आहे.
कोणती कंपनी 10 चाळण्या वगैरे देत असेल तर पॅडक्रॉप ही 20 चाळण्यापर्यंत आजच्या तारखेमध्ये देत आहे. आणि अनुभव म्हटला जाईल तर ग्राहकाचा त्याच्यावर चांगला विश्वास आहे. म्हणजे 2020मध्ये मी स्वतः 5 खरेदी केले होते विक्री करण्यासाठी. आज मी 300 ते 500 सीडर खरीप सीझनला 300-500 सीडर खरेदी करतो, रब्बी सीझनला पण 300 खरेदी करतो. सर्वात महत्त्वाचं म्हटलं तर ग्राहकांना बॅटरी स्पेअरमध्ये डबल बुलवर लोकांचा कल चांगला आहे. दुसरं म्हटलं तर 4 स्ट्रोकमध्ये सुझो म्हणून एक 4 स्ट्रोक पंप आहे, त्याच्यावरही चांगला आहे, गनू आहे आणि सीडर तर एक आहेच आपलं. आणि दुसरं म्हटलं तर STP पंपामध्ये 50 नंबर 30 नंबरवर लोकांचा चांगला कल आहे फवारणीसाठी वगैरे, तर पॅडक्रॉपचे पंप खूप चांगले विकले जातात. जसं कंपनी ॲडव्हर्टाइजमेंट करताय, जसं फेसबुकवर ॲडव्हर्टाइजमेंट करताय, इंस्टाग्रामवर ॲडव्हर्टाइजमेंट करताय आणि जे काही मराठी कलाकार आहे यांच्यासोबत कंपनी ब्रँडिंग करताय, याचा इम्पॅक्ट खूप चांगला पडतो आहे. म्हणजे लोकांनी ते बघितल्यानंतर लोकांचा अप्रोच त्याच्यावर होतो आहे की नाही काहीतरी असल्यामुळे जेवढे स्टार कलाकार प्रोडक्टचा ॲडव्हर्टाइजमेंट करता आहे तर काही विश्वास असेल म्हणूनच ते एक ट्रस्ट म्हणूनच ते काम करताय, त्यामुळे लोकांचा त्याच्यावर आणखी ट्रस्ट वाढला असून थोडाफार सेलमध्ये फरक पडतो, विक्री वाढतेच, कमी होत नाही. हो, जसं की आता सीडर घ्या, सीडर how to install याचे काहीतरी कंपनीने 3-4 व्हिडिओ पब्लिश केलेले आहेत. जास्त करून तर आम्ही सीडर विक्री करताना आम्ही इथं फिट करून देतो, त्यांना माहिती देतो. नाही कळालं, कोणी बाहेर असलं पॅकिंगमध्ये तर त्याला आम्ही तो व्हिडिओ सेंड करतो. आणि नाही म्हटलं तर तुम्ही यूट्यूबवर जाऊन पॅडक्रॉप साईट टाकून how to install Padcrop seeder, तर त्याच्यावर तुम्हाला तिन्ही प्रकारचे व्हिडिओ येऊन जातात, काही प्रॉब्लेम नाही. कंपनीबरोबरचा अनुभव म्हटलं तर टाईम टू टाईम कंपनीची डिलिव्हरी, सर्व्हिस, इन्स्टंट सर्व्हिस आहे. काही प्रॉब्लेम आला तर कॉपरेशन आहे कंपनीचं डीलरसोबत. कंपनीकडनं काही मोटर झाला, बॅटरी झाली, खास करून बॅटरीमध्ये प्रॉब्लेम आलाच असेल तर कंपनी जी त्याची वॉरंटी घेत आहे त्या बेसमध्ये इन्स्टंट सर्व्हिस आम्ही देतो. कंपनीची रिप्लेसमेंट अशी आहे की डीलरने स्टॉक ठेवावा, डीलरकडे असल्या डीलरने ग्राहकाला लगेच बदलून द्यावं. नंतर कंपनी डिस्ट्रीब्युटरला एक जो टाईम आहे, टाईम पिरियड आहे, 15 दिवस 20 दिवसामध्ये डीलरला ती बदलून देऊन देते. सर्वात महत्त्वाचं तुम्हाला क्वांटिटी, बल्क क्वांटिटीमध्ये काही असेल तर तुम्हाला कंपनी खूप चांगल्या रेटमध्ये काम करून देते. कंपनीचे एक 400-425 प्रोडक्ट आहेत, त्यामध्ये काही वस्तू आता प्रत्येक डीलरकडे सर्व वस्तू असणे आवश्यक नाही आहे, अवश्य नाही आहे. तरी काही एखादी वस्तू लागली, आता एक मिनी रोटर आहे, मिनी पॉवर विडर आहे, चाफ कटर आहे, ग्रास कटर आहे, यामध्ये आता प्रत्येक डीलर अवेलेबल नाही ठेवू शकत.
तरी एखादी वस्तू लागली तर कंपनी बाय the transport लगेच सेकंड डे इमिजिएट डिलिव्हरी करून देते. त्यामुळे डीलरकडनं ग्राहक खाली हात जात नाही. त्याला एक विश्वास राहतो कस्टमरला की इथं आपण मागितलं तर आज नसेल अवेलेबल तर दुसऱ्या दिवशी डीलर अवेलेबल करून देऊ शकतो. हा एक कंपनीचा खूप महत्त्वाचा भाग आहे. अवेलेबिलिटी ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. नवीन उद्योजकांना माझी एक विनंती आहे की तुम्ही मनात शंका न ठेवता त्यांच्यावर विश्वास ठेवून पॅडकॉर्पची डीलरशिप घ्या, कारण की यांच्याकडे प्रोडक्ट रेंज खूप चांगली आहे आणि कंपनीची पॉलिसी खूप चांगली आहे. कंपनीच्या पॉलिसीमध्ये राहून काम कराल तर तुम्हाला त्यांच्यासोबत कधीही पुढेच जाल. पॅडकॉर्प, समृद्ध शेतकरी, संपन्न भारत.